सोलापूर शहर जिल्ह्यातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी महत्वाची भूमिका बजावणाऱ्या नव्या पेठेतील जुन्या पुस्तकांच्या बाजारात ग्राहकांची पुन्हा एकदा रेलचेल वाढलेली दिसत आहे मध्यंतरी कोरोना काळात आणि त्या अगोदर या पुस्तकांच्या मागणीत घट झाली होती त्यामुळे या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांना अडचणीचा सामना करावा लागला होता ऑनलाईन शिक्षण आणि मोफत पुस्तक योजनेमुळे जुन्या पुस्तकांच्या बाजारावर विपरीत परिणाम पडला होता मात्र यंदाच्या वर्षी नवीन पुस्तकांच्या दरांमध्ये वाढ झाली आहे इयत्ता दहावीच्या पुस्तकांचा एक सेट सुमारे साडेआठशे ते नऊशे रुपयांना विक्री केला जात आहे तोच सेट जुन्या बाजारात साडे सहाशे रुपयांपर्यंत विकला जातो आहे त्याच पद्धतीने बारावीच्या पुस्तकांचा एक सेट सुमारे तेराशे रुपयांपर्यंत ता आहे तर जुन्या बाजारात आठशे रुपयांपर्यंत विक्री केला जात आहे ग्राहकांकडून घेताना पन्नास टक्के दराने विकत घेऊन त्यावर नीटनेटक्या पद्धतीने बाइंडिंग करून पुस्तकांचा सेट पंच्याहत्तर टक्केने विक्री केला जातो अशा पद्धतीने जुन्या बाजारात पुस्तकांचा दर गरजू आणि होत करू तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परवडत असल्याने या ठिकाणी पुस्तक खरेदीसाठी ग्राहकांचा ओढा वाढत चाललेला दिसत आहे दरम्यान याबाबत विक्रेते संतोष राजपूत यांनी अधिक माहिती देताना गतवर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षी नव्या पुस्तकांचा दर वाढल्याने जुन्या बाजारात ग्राहकांची खरेदीसाठी रेलसेल वाढल्याचे सांगितले नव्या आणि जुन्या पुस्तकांच्या दरात मोठी तफावत निर्माण झाल्याने ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थी जुन्या बाजाराकडे वळलेले दिसत आहेत यामुळे जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पूर्वीप्रमाणेच सुगीचे दिवस आल्याचे पहावयास मिळत आहे नमस्कार मी संतोष राजपूत नवीपेठ येथे गेल्या वीस वर्षापासून जुनी पुस्तक खरेदी विक्रीचा व्यवसाय करतोय यावर्षी नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं जुन्या पुस्तकांना थोडा रिस्पॉन्स आहे यावर्षी मागच्या वर्षीसारखं नाही आहे नवीन पुस्तकं आता गेल्या वर्षी दहावीचा सेट नवीनमध्ये सहाशे वीस रुपयाला यायचा आता साडेआठशे रुपये त्या सेटची किंमत झाली आहे त्याच्यामुळं ग्राहकांचा परत जुन्या पुस्तकाकडे ओढा वाढलेला आहे या व्यतिरिक्त अजून कोणत्या पुस्तकांना मागण्यात आता बघा दहावीचा आहे बारावीचा आहे परत सीई टीचे बुक्स आहेत सीई टी आहे नीट जेई सगळ्या पुस्तकांना मागणी आहे आणि नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं गिर्याकांचा ओढा परत जुन्या पुस्तकांकडे चालू आहे त्याच्यामुळं यावर्षी जरा व्यवसाय व्यवस्थित आहे आमचा